धारून आली Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज 14 ऑगस्ट 2025 आज सिल्लोड शहरातील सिल्लोड तहसील कार्यालय अंतर्गत समोर तहसील कार्यालयासमोर उपोषणला उत्तम कारभारी ताटे साहेब केऱ्हाळा ते गेवराई सेमई इथं रस्त्याबद्दल बसले होते. त्यानंतर सिल्लोड शहराचे नायब तहसीलदार शेख हारून साहेब, नारळे साहेब यांनी येऊन उपोषणकर्त्याला का एक पत्र दिलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. अस्सलाम वालेकुम शेख साहब, आपका Dainik Lokfan News में स्वागत है. ये उपोषणकर्ता के बारे में आप अपनी
वालेकुम अस्सलाम. ये इनका बोलना है, केऱ्हाळा ते गेवराई सेमी रस्त्याचे मुरमीकरणचे काम जे आहे निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. त्याबाबत जिल्हाधिकाऱ्याला आम्ही पत्र दिलं तर याची चौकशी करून, म्हणजे समिती स्थापन करून त्याची तपासणी करून आणि मग त्यांना कळवा, म्हणजे यांच्या समक्ष करून घेऊ.
अच्छा अच्छा तुम्ही समजा याचे समाधानी आहे यांचं
कळवलं आम्ही ते.
हो, हो.
पत्राशी? साहेब तुम्ही?
हो, सध्या तरी या पत्राच्या आधारे आम्ही समाधानी आहोत. जर का लवकर ही समिती गठीत झाली नाही आणि आमच्या मनासारखं जर का चौकशी झाली नाही तर परत आम्ही 17 सप्टेंबरला या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी उपोषणाचा दिनाच्या दिवशी परत एकदा इशारा दिलेला आहे.
मराठवाडा मुक्ती संग्राम नारायण साहेब, तुमचं काय बोलणं आहे?
हा, लवकरच समिती स्थापन झाल्यानंतर त्यांना पण बोलवण्यात येईल इथे आणि त्यामार्फत चौकशी होऊन जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर कारवाई होईल. याच्यात कोणते हो.
सतीश सोनी साहेब काय बोलले? सन्माननीय तहसीलदार साहेब.
त्यांनाही ते सांगितलं की बा जे दोषी ठरतील त्यांच्यावर कारवाई होणार.
ठीक. नमस्कार, आपल्यासोबत आहे अभियंता साहेब, यांच्याकडून पत्रिका जाऊन घ्या रस्त्याबद्दल. सर बोला तुमची प्रतिक्रिया.
केऱ्हाळा ते गेवराई सेमी या रस्त्याची चौकशी तक्रारदारासमक्ष करण्याचे तहसीलदार साहेबांनी समोरच उपोषणकर्त्यासमोर आमचं ठरल्याप्रमाणे आम्ही त्यांना त्यावेळेस कारवाईसाठी बोलू.
पत्र दिलं आता समजा आणि काम 100% होईल समजा.
हो, नाही नाही, त्यांच्या समक्ष चौकशी करण्यात येईल.
ठीक ठीक आहे, मी पुन्हा येईल. जय जय महाराष्ट्र.